पुढे ते मिळणार पण नाही. जर तुम्ही लाडक्या बहिणीसाठी 46,000 कोटी रुपये जमा करू शकता, तर आमच्या शेतकऱ्यांचा कर्जमुक्त करायला आम्हाला तुम्ही 20-25 हजार कोटी उभे का करू शकत नाही, हा सरकारला आमचा सवाल आहे. मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की आता महाराष्ट्रातला शेतकरी घाईला आलेला आहे, पुरता थकलेला आहे आणि हा शेतकरी हतबल झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आमचं सरकारला सांगणं आहे की आम्ही सातत्यानं आंदोलनं करतो आहे. आंदोलनं केलं की तुम्ही आम्हाला अटक करता, तुरुंगात टाकता. आता सरकारला माझा शेवटचा अल्टिमेटम आहे, शेवटचा अल्टिमेटम आहे. सोयाबीन कापसाची दरवाढ करा, संपूर्ण कर्जमुक्ती करा, 100% पीक विमा टाका, शेतीला मजबूत कंपाऊंड करून द्या आणि त्यासह इतर मागण्यांच्या बाबतीमध्ये सरकारने जर का 3 सप्टेंबरपर्यंत निर्णय घेतला नाही तर 4 सप्टेंबर 2024पासून मी स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई जिजाऊ मासाहेब, ज्यांच्याकडं सगळे आपण आदराने बघतो, मा जिजाऊ साहेबांच्या राजवाड्यासमोर, त्यांच्या पुतळ्यासमोर मी स्वतः 4 सप्टेंबर 2024पासून बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला बसणार आहे. मी जोपर्यंत सोयाबीन कापूस उत्पादकांना, शेतकऱ्यांना हे सरकार न्याय देणार नाही, तोपर्यंत मी अन्नाचा एक कणही खाणार नाही. आमच्या जीविताला काही बरं वाईट झालं तर त्याला पूर्णपणे सरकार जबाबदार असेल. आता मला माझा देह, मला माझा जीव शेतकऱ्यांसाठी एकदा शहीद करण्याची माझी तयारी आहे. बघू सरकारला जाग येते की नाही. आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की 4 सप्टेंबरपासून मी मासाहेब जिजाऊंच्या राजवाड्यासमोर, म्हणजे सिंदखेड राजाला त्यांच्या पुतळ्याच्या समोर जवळ मी स्वतः अन्नत्याग आंदोलनाला बसणार आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी 4 सप्टेंबरपासून रस्त्यावर उतरण्याची तयारी ठेवा. आपापल्या गावामध्ये गावं बंद करा, आपापल्या गावामध्ये रस्त्यावर उतरा, लोकशाही पद्धतीनं आंदोलन करा आणि सोयाबीन कापूस उत्पादकांना, धान उत्पादकांना, महाराष्ट्रातल्या इतर शेती पिकांना न्याय मिळाल्याशिवाय आता थांबायचं नाही. आता सरकारबरोबर 4 सप्टेंबरपासून आमची आरपारची लढाई असेल. जीव गेला तरी बेहतर, प्राण गेला तरी बेहतर, पण थांबणार नाही, अशी आमची आता भूमिका ठरलेली आहे.